नमस्ते. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा आरोग्यविषयक चमत्कार बघूयात. मी बी शीना शंकर, भारतात मेदक जहीराबाद येथे राहतो. मूत्रपिंडाच्या समस्येसाठी माझ्या पत्नीला आठ दिवस यशोदा हॉस्पिटल व बारा दिवस आदित्य हॉस्पिटलमध्ये भरती केले होते. सूर्यप्रकाशातील प्रत्येक उपचार तिला दिला गेला, पण काही फायदा झाला नाही. मी जेव्हा माझी परिस्थिती एका भक्ताला सांगितली तेव्हा अत्यंत साध्या व स्पष्ट शब्दात तिने प्रार्थनेची प्रक्रिया समजावून सांगितली. मी श्रीमूर्तीसमोर बसलो आणि तिने सांगितल्याप्रमाणे सर्व काही केले. मी प्रार्थना करत असताना श्री भगवानांकडून एक प्रकाश माझ्यावर पडत होता. नंतर त्या सुखावह दिव्य प्रकाशाने मला पूर्ण घेरून टाकले. श्री परमज्योतींनी माझी प्रार्थना ऐकली व ते मला त्याचे महान फळ देतील असा माझ्यात ठाम विश्वास उत्पन्न झाला. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने माझी पत्नी पूर्णपणे बरी झाली आणि आता ती एकदम स्वस्थ आहे. आमच्याबरोबर तिने कोटी नाम जपातही भाग घेतला. आमच्या संपूर्ण आरोग्यप्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे आम्ही सदैव ऋणी आहोत.